राजकारणात यावं अशी व्यक्तिगत इच्छा नव्हती, मात्र जनतेच्या सर्वेक्षणात नाव पुढे आल्यामुळे राजकारणात प्रवेश केला, अशी प्रतिक्रिया भुसावळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या रिंगणात असलेल्या वस्त्रोद्योग मंत्री Sanjay Savkare यांच्या पत्नी Rajani Savkare यांनी व्यक्त केली. नगराध्यक्षपदी संधी मिळाल्यास महिला उद्योगाला प्राधान्य देणार असंही त्यांनी स्पष्ट केलं.
हे आव्हान आजचं नाही आहे. माझ्या <clears throat> विधानसभेला पण हे दोघं दिग्गज लोक एकत्र होतीच, पण भुसावळकरांच्या मनात जे होते ते भुसावळकरांनी केलं आणि भरघोस मतांनी मला निवडून दिलं होतं. त्याच्यामुळे या निवडणुकीतही त्यांचा आम्ही सामना करू आणि भुसावळकर निश्चितपणे आमच्या पाठीशी उभे राहतील. संतोष चौधरी त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष होत्या. नाथाभाऊ म्हणाल तर त्यांच्या घरात आजही सगळे पदावर वेगवेगळ्या पदावर होते किंवा आजही आहेत. कोण विरोधक आहे जे टीका करताय? आधी त्यांनी स्वतःचं बघावं आणि नंतर टीका करावी. लोक काही असं या घरातली व्यक्ती या पदावर आहे म्हणून त्यांच्या घरात दुसरं पद निवडून द्या असं होत नसतं. लोकांना जर ती व्यक्ती पसंत पडली, त्यांचं काम पसंत पडलं तरच लोकं निवडून देतात, अन्यथा लोकं काही घराणेशाही वगैरे लोकशाहीमध्ये चालत नाही.